किती आणलं? बरं झालं, लपून ठेव, ती छकडी नाशवी ती. आणि तुम्हाला एक दाखवते आमचा छोटा शेतकरी बघा बरं का कसा पंप मारतोय. फक्त माझ्या बघत राहा त्याची. उन्हामुळं कुरडाय वाळल्या नाही, आज पण घातल्यात परत वाळायला. आणि तुम्ही म्हणशान तुझं काय चाललंय? हा बघा, असं गाळलेलं खाली खराब होतं. हे पायलीचं वाटून धुवून बिवून ठेवलंय. काय करीत होते मला तो दिसला, म्हटलं आता याचं थोडंसं शूटिंग काढावा. माझं चाललं होतं आपलं भांडी बिंडी घासायचं काम. आता जवळजवळ 5 वाजाय आले असतील संध्याकाळचे. चको तुझं काय चाललंय बाबड्या? भांडी घासून झाली, चादर रात्री ते खाली ती धुवून झाली आणि गाडी ते हे धुवून झालं. बघायचं का तो कसं करतोय तो बघ, बघ आता कसं करतोय. दिसलं का? दिसलं का कसं करतोय तो बघ, तो बघ, तो बघ.
चकू इकडे ना. आयला हिचं वेगळंच.